नमस्कार, मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या संवाद आणि पत्रकारिता या विभागाचा विद्यार्थी आहे. पंधराव्या उत्कर्ष सामाजिक आणि सांस्कृतिक राज्यस्तरीय या उत्कर्ष कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. तर पुणे विद्यापीठात तुम्हाला कसा अनुभव होता आणि तुमच्याविषयी थोडंसं सांगा.
अ, नमस्कार, अ, मी राजन देवीदास लांजेवार, अ, गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली. खरं जे आमच्या विद्यापीठानं आम्हाला इथं पाठवलं आहे ही खरी आनंदाची बाब. सांगायचं झालंच म्हणजे अ, पुणे विद्यापीठात पंधरा उत्कर्ष अ, घेण्यात आलेला आहे आणि इथलं सगळं कॅम्पस आणि इथलं वातावरण बघून आम्हाला खरंच मनापासून आनंद झाला आहे. याचं कारण असं म्हणजे आमच्या विद्यापीठाने आमच्यावर विश्वास दाखवून आम्हाला इथं पाठवलं आहे. सगळं मॅनेजमेंट बघून, इथल्या सगळ्या सोयी बघून आम्हाला असं वाटतं की आम्हाला पण इथं येऊन शिकावं असं वाटतंय. कारण इथलं जे एज्युकेशन आहे, आम्ही जे दुरून दुरून बघतोय ते आम्हाला खरंच मनापासून भावलं आहे.
लोकगायनात कोणी सहभाग घेतलेला कालच्या?
अं, कालचं तर ते आमचं एक इव्हेंट आहे, त्यामुळे तिकडे गेले ते.
नाही रे, ते जात
लोकवाद्यात,
ते पण ते पण गेले.
निबंध,
हा, निबंधामध्ये आहे.
ठीक आहे.
त्याचा काय अनुभव होता निबंधाच्या स्पर्धेचा?
निबंध निबंध स्पर्धेचा विषय होता भारतीय संविधानाची पंच्याहत्तर वर्ष. ज्याप्रमाणे आपला भारत देश स्वतंत्र झाला, नंतर ते संविधान निर् संविधान निर्मात्यांनी जे काही दोन वर्ष अकरा महिने अठरा वर्षाचा जो कालावधी घेतला आणि नंतर ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला लागू झाला आणि तेव्हापासून तर आतापर्यंत म्हणजे आज आपल्या भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि तो जो कालावधी आहे तो मांडण्याचा प्रयत्न केला.
काल जे पथसंचलन पथसंचलनाने या कार्यक्रमाला सुरुवात झाली, तर पथसंचलनातली तुमची या वर्षीची
पथसंचलनाची थीम अशी होती की सामाजिक समस्या दाखवायची होती. जसं सुरुवातीचं आपली महाराष्ट्राची लोकसंस्कृती होती, काही लोकसंस्कृती त्याच्यात आम्ही वासुदेवाचे दाखवण्याचा प्रयत्न केला.
वासुदेव.
वासुदेव दाखवला आहे, नंतर बेरोजगारीची समस्या दाखवली आहे, त्यानंतर आपले बलात्कार होतो ती समस्या दाखवली आहे, महिला सक्षमीकरण दाखवलं आहे.
आणि आमचं लोक म्हणजे गोंड
हां, आणि गोंडी नृत्य पण दाखवलं आहे.
पारंपरिक पारंपरिक नृत्य.
पथसंचलनात तुमचा जो डान्स होता, गोंडी नृत्य तुम्ही ज्याला म्हणता, त्याबद्दल थोडंसं काय सांगा.
आता गोंडी नृत्य आमच्याकडे गडचिरोलीकडे चालतं, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे पूर्ण आपल्या भारतामध्ये म्हटलं तर ते चालतं मध्य प्रदेश, ओडिशा, छत्तीसगड या राज्यांमध्ये गोंडी नृत्य चालतं. ते आदिवासी लोक असतात.
आदिवासी लोकांचं आहे, आदिवासी लोकांचं.
पारंपरिक नृत्य आहे त्यांचं.
हां, त्या प्रकारे त्यांचा पोशाख असतो, त्यांचं वाद्य असतं, त्याच्यानुसार त्यां त्या ताल धरून त्याच्यावर डान्स करतात. आपलं सॉन्ग असतं, वाद्य असतं, त्याच्यावर डान्स केला जातो. आणि नंतर सांगायचं झालं तर काय एवढंच होतं.
आत्ताच तुम्ही कोणतरी सांगितलं तुम्ही सगळे वेगवेगळ्या फॅकल्टीचे विद्यार्थी आहात, कोणी मायक्रोबायोलॉजीचं आहे, कोणी सायन्स आहे, आर्ट्स आहे. तर एकूण या उत्कर्ष या हा जो स्पर्धा आहे, हा जो कार्यक्रम आहे, विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं किंवा तुमच्या दृष्टीनं काय महत्व आहे या कार्यक्रमाचं, या स्पर्धेचं? कोणीही सांगायला हरकत
या स्पर्धेबद्दल सांगायचं झालं तर विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले अनेक कलागुण, त्या कलागुणांना वाव देण्याचं काम या उत्कर्ष कॅम्पच्या माध्यमातून होत आहे.
खरं सांगायचं झालं म्हणजे जे एन एस एस आहे ते सामाजिक ज्या समस्या आहेत ज्या लोकांमध्ये असतात, तर एन एस एस स्वयंसेवकाचा म्हणजे जो not me but you, मीच नाही तर आम्ही स आपण सगळेच, तर आम्हीच नाही तर आम्ही सगळे, आणि आम्ही ह्या सगळ्यांना या सामाजिक समस्यांना कसं दुरुस्त करायचं याच्याकडे आम्हाला लक्ष केंद्रित करायला मिळतं आणि त्याच्यामुळे आम्हालाही काहीतरी शिकायला मिळतं आणि लोकांनाही शिकवायला मिळतं.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आवारात आहात. इथले विद्यार्थी, इथलं सगळं स्ट्रक्चर सगळं पाहून तुम्ही पाहिलंच असेल आणि एकूणच तुमचं विद्यापीठ, इकडच्या विद्यार्थ्यांची मानसिकता आणि तुमच्या विद्यापीठातील किंवा तुमच्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांची मानसिकता किंवा इथल्या सोयीसुविधा तिथल्या सोयीसुविधा यात काय फरक जाणवतो का? गप्पा मारल्या का तुम्ही इथल्या काही विद्यार्थ्यांशी किंवा नवीन मित्र झाले का?
झाले झाले.
कसा अनुभव होता तो थोडक्यात?
फक्त याच युनिव्हर्सिटीमधलं नाही, इथे जेवढे युनिव्हर्सिटी सगळ्यांसोबत आमचं कम्युनिकेशन झालेलं आहे. ही गौरी आहे, शर्वरी, कुठलं पण त्यांना वस्तूंची गरज पडली आहे ना त्यांनी
हा, इथे सफाई कामगार आहेत, त्यांनी आम्हाला खरंच खूप मदत
मदत करण्यासाठी
आम्ही सगळं हेल्प
केलेली आहे.
वेळोवेळी जे आम्हाला वस्तूची गरज पडली
आम्ही मागितले त्यांना
आणि
आणि इकडचे व्हॉलेंटियर्स पण खूप हेल्पफुल आहेत, ते एका कॉलवरती सगळं करून देतात.
आणि तुलनात्मक कसं बघता, म्हणजे जसं तुमची विद्यापीठ आहे आणि हे विद्यापीठ आहे, इथलं स्ट्रक्चर, इथली मुलं, यांची मानसिकता, तुमच्या
मोठा आहे एरिया, आणखी फॅसिलिटीज जास्ती आहे थोड्या इकडे
खरं सांगायचं म्हणजे तुलनाच होऊ शकत नाही.
हा, तुलना नाही होऊ शकत.
तुलना
तुलना म्हणजे आपण या ह्या ह्या दृष्टीनं की सुविधात्मक व्यवस्था
नाही होऊ शकत, काहीच नाही आहे आमच्याकडे.
मगाशी मी म्हटलं ना की जसं आमच्याकडे सोयी लवकर पोहोचतच नाही, सर्वात लेट आमच्याकडे पोहोचतात, त्यामुळे आता ते
पोहोचतच नाही,
खूपच
करायला गेलं तर खूप होणार.
एक थोडा थोडा बाहेर जाऊन एक प्रश्न विचारतो की गडचिरोली भाग थोडा नक्षलग्रस्त आहे असं म्हणतात.
ही गोष्ट काय झाली?
हा लोकांचा तुम्हाला काय विचारायचं आहे आम्हाला कळलं की नक्षल आणि नागरिक यांच्यामध्ये काही संबंध नाही. नक्षलवाद्यांचा खरा मुख्य हेतू हा असतो की त्यांचा नागरिकांसोबत काही नाही, तर त्यांचा जे प्रशासन आहे त्यांच्यासोबत असतो. कारण नागरिकांपर्यंत जर कोणत्या सोयीसुविधा जर जात नसतील तर नक्षलवादी लोक डायरेक्ट प्रशासनात हात घालतात आणि नागरिकांपर्यंत सोयीसुविधा पुरवतात. पण लोकांचा असा गैरसमज चालला आहे की नक्षलवादी जी लोक आहेत ती नागरिकांना त्रास देतात.
नाही, बरोबर आहे, ते नागरिकांना त्रास त्यांचा होत नाहीये, पण.
व्यवस्थेच्या विरोधात, व्यवस्थेशी बंड करून हे करणं लोकशाही मूल्यात येत नाही. तर एकूण नक्षलवादाबद्दल तुम्हाला काय वाटतं, किंवा नक्षलग्रस्त तुम्ही आहात का, किंवा नक्षलवादामुळे तुमच्या काही त्रास आहेत किंवा?
नाही. नाही, आम्हाला काही त्रास नाही त्याचा.
आम्हाला.
दादा, तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु मला काय म्हणायचं आहे की हे जे सरकार आहे औद्योगिकरणाच्या नावाखाली जी जंगल जमीन आहे ते तोडून त्यावर अदानी, अंबानी, टाटा यांसारख्या मोठमोठ्या कंपन्या स्थापन करून तेथील स्थायिक लोकांचं जे अस्तित्व आहे ते संपवण्याचं एकंदरीत काम करत आहे.
लोकांना काहीही त्रास नाही.
आणि अशा वेळेस ते जर लोक हाती बंदुका घेत असतील, हे मी मान्य करतो, हे लोकशाहीच्या विरोधात आहे किंवा चुकीचं आहे, परंतु मी त्यांचं अस्तित्व जर संपवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही जर त्यांच्या अंगावर जात असाल तर ते तुम्हाला शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही ना.
बरोबर, म्हणजे
म्हणजे म्हणणं एकंदरीत समजून घ्यायला हवं असं मला म्हणायचं.
अगदी आपल्याला असं म्हणायचंय का की सरकारने आधी तिथलं सगळं पायाभूत सुविधा, मूलभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य ह्या सुधारायला पाहिजे, तरच ही समस्या मुळापासून नष्ट होईल.
ऍटलिस्ट तुम्ही त्यांना काही देत नाहीये तर त्यांच्याकडून त्यांचं हिसकू नका. हा, बस तेवढंच.
ठीक आहे, छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. एकूणच या वर्षीचा अनुभव.